नमस्कार सर्वांना, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी बनवणार आहे चिवड्यासाठी मसाला. तर 1.5 किलो पोह्यासाठी जे हा मसाला बनवणार आहे त्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे. धने घेतलेत, बडीशेप, जिरं, साखर, कढीपत्ता, मिरची पावडर आणि मीठ.
खूप खूप शुभेच्छा.
कढई गरम झालेले आहे, तर आपण ह्याच्यामध्ये कोरडा मसाला भाजून घ्यायचा आहे. चांगला वास येस तोपर्यंत धने चांगले भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये बडीशेप टाकायची. जिरं पण याच्यामध्ये टाकून चांगलं खमंग वास येईपर्यंत सगळं साहित्य हे भाजून घ्यायचे आपल्याला. छान वास सुटलेले आहे, तर आता हे आपण काढून घ्यायचं. कढीपत्ता चांगला असा कढईमध्ये कडक करून घ्यायचा, थोडा मसाल्यामध्ये टाकायचा. मिक्सरमध्ये चांगले बारीक पावडर करून घ्यायची याची. आपला हा मसाला 1.5 किलो पोह्यांसाठी आहे. कुठले जरी पोहे असेल ना 1.5 किलोचे, तर तेवढ्यासाठी हा मसाला तयार होणार आहे. भाजके पोहे असो, भडंग असो, कुठल्या ह्याला चालतोय. हे मसाला कसा आपण घरी बनवलेला एकदम टेस्टी आणि चविष्ट असतो, त्यामुळं आपल्या आपल्या आवडीनुसार मिरची पावडर टाकायची. तर मी ह्याच्यामध्ये 1.5 किलोसाठी 4 चमचे मिरची पावडर टाकणार आहे. 2 चमचे मी मीठ टाकून घेणार आहे. नंतर याच्यामध्ये मीठ वगैरे काही टाकायचं नाही. याच्यामध्ये 4 चमचे साखर टाकून घ्यायची आहे. आता हा कडक झालेला कढीपत्ता याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि सगळा मसाला मिक्सरवर एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. आता हा मसाला आपण वाटल्याला बघायचा आहे, झाकण उघडून आणि कडेने साईडने थोडं राहिलेलं असं हे हलवून एकत्र करून घ्यायचे परत. मसाल्याचा खूप छान वास येतोय, खमंग वास आलेला आहे. तर अजून एकदा ह्याला फिरवून घ्यायचे. तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला 1 चमचा हळद टाकून घ्यायची आहे. आपण जे ह्याच्यामध्ये साखर टाकलेलं आहे ना, त्यामुळं ठसकाही उठत नाही, त्याकरता साखर भरपूर टाकायची. त्यामध्ये 1 चमचा हळद टाकून घ्यायची आणि परत एकदा चांगलं फिरवून घ्यायचे.
1 चमचा फुल हळद टाकून घ्यायची याच्यात. परत एकदा ह्याला चांगलं फिरवून घ्यायचं मिक्सरवर. आता आपला हा मसाला पूर्ण परफेक्ट तयार झालेला आहे आणि आपण हा मसाला 1.5 किलोसाठी बनवलेला आहे. आपण जे हा मसाला घरी बनवलाय ना त्याची टेस्ट एवढी वाढते की कारण हा जेव्हाची तेव्हा बनवलेला असतो, एकदम ताजा.